व्हिडिओ बघितला ना सर्वांनी? बघा काय प्रकार काल मुंबईवरती घडलाय. सर्वांना जय भीम. जर त्यांच्या महापरिनिर्वाणा दिनी जर हे असं घडत असेल, तर एवढ्या पब्लिकमध्ये जर एक जण येऊन अशी हिंमत करून बाबासाहेबांच्या पुतळ्यावरती चप्पल मारतो, तो काय एका बापाचा आहे का चप्पल मारणारा? अवघड वाटते, वाईट वाटते. तुझा तीव्र शब्दात चप्पल मारणारा कोण महाथेरो आहे, माते फिरू, त्याचा जाहीर निषेध करते मी. विषय असा आहे, हेच हेच आम्हाला सांगायचे. आमचे जे विचार आम्ही मांडतोय, दैनंदिन अनुभव जे येतात आम्हाला, म्हणून आमच्या विचारातनं जे आम्ही मांडतोय ते तुम्ही बघा काय घडतंय. याला एखाद्या मंत्र्यावर जर अशी चप्पल मारली असती तर त्याला तुम्ही जन्माच्या जेलमध्ये आदल घडवली असती. आज काय घडतंय त्या ठिकाणी? ताबडतोब त्याला 100वर 60 पोलीससुद्धा आले पकडायला. म्हणजे पब्लिकच्या हातातून तो वाचतोय ना. पोलिसात गेला तर तिथं निवांत बसतोय तो, कुणाचा माणूस असेल तर, कारण त्याला सोडवायची बी तयारी ज्याने कुणी त्याला करायला लावलं असेल त्याची तयारी असेल. अवघड आहे. जाहीर निषेध अशा नालायकचा, हरामखोर. अरे, ज्या महामानवानी तुम्हाला आम्हाला जिवंतपणे बी तुम्ही त्यांना छळलं आणि त्यांच्या निर्वाणानंतर सुद्धा त्यांच्या पुतळ्यांची विटंबना करता. थू कुत्र्यांनो तुमच्या जिंदगीवर. लाजा वाटत नाहीत रे तुम्हाला? कुठल्या मातीची जन्माला पैदास झालेली कुठली नाली गटरीतली अवलाद चप्पल मारणाऱ्याला मी आज बोलते. हां, एवढ्या मोठ्या महामानवाला, अरे जो बाबासाहेबाला विटंबना करतो ना त्याला किडे पडल्याशिवाय राहणार नाही. अरे, निसर्गाने अजूनही साथ सोडलेली नाही.
तर कधी ना कधी जो त्यांच्या विरोधात जातोय त्याला शापटाचे किडे पडून मरल तो. हा श्राप आहे आमचा बाबासाहेबांची विटंबना करणाऱ्यासाठी, छळणाऱ्यासाठी. त्यांच्या निर्वाणा दिवसासुद्धा, महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशीसुद्धा त्यांच्यावर चप्पल फेकावी ही किती लाजिराची वानाची गोष्ट आहे. हा, असं घडत असताना भीमसैनिक फक्त बघत राहावं काय? का नाही त्यांना राग यायचा? का नाही त्यांना पेटून उठायचं? अजून असे किती तुम्ही अजून घडवणार आहे रे? किती तुम्ही अजूनही बौद्धांवर, दलितांवर अन्याय करणार आहे, अत्याचार करणार आहे? आणि ह्यालाच प्रशासन डोळं झाकून बसले का? पोलीस प्रशासन काय करतंय? गुन्हा झाल्यावर, घडून गेल्यावर, एखादा खून पडल्यावरच तुम्ही तिथं पोचताय, तवर तुम्हाला दिसत नाही, जाग येत नाही. आधीच जर तुम्ही सगळ्या गोष्टीची तिथं एवढीच न कडेकोट पोलिसाचा बंदोबस्त असताना सुद्धा एवढ्यातनं जाऊन करतोय तो म्हणल्यावर. हां, हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.